नमस्कार. जिथं इतिहास, कला, वैभव आणि संस्कृती याचा अद्वितीय संगम पाहायला मिळतो, ते म्हणजेच कर्नाटक राज्यातील दक्षिण भारतात होऊन गेलेल्या एकापेक्षा एक शूरवीर हिंदू साम्राज्याच्या विजयनगरची राजधानी म्हणजेच हंपी. आज देखील आपल्या वैभवशाली विजयनगर साम्राज्याच्या भव्यतेची साक्षीदार आहे. मर्यादा पुरुष, कर्तव्यनिष्ठ, धर्मपालक, संयम, त्याग आणि आदर्श पुरुषाचे प्रतीक म्हणजे श्रीराम. त्यामुळे त्यांचे जीवन रामायण या महाकाव्यात वाल्मिकी ऋषीने रसाळ भाषेत वर्णिले असून त्यानंतर कित्येक महापुरुषांनी, संत कवींनी रामचरित्राच्या रसाळ गाथा रचल्या आहेत. म्हणूनच या महाकवीची व श्रीरामावरची भक्ती, प्रेम, आवड फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात पसरलेली आहे आणि त्यात हिंदू धर्मरक्षक असलेले विजयनगरचे साम्राज्य कसे पाठी असणार? आज आपण पाहणार आहोत हंपीच्या मध्यभागी वसलेल्या विजयनगर साम्राज्याच्या शाही घराण्यातील पूजा अर्जासाठी प्रस्थापित केलेले अद्वितीय श्रीरामाचे हजार राम मंदिर. हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या सुवर्णकाळातील एक अप्रितम अद्भुत शिल्पकलेचा नमुना असलेले सुंदर मंदिर आहे. संगम, तुलू, सालुम, अरविदू अशा चार वंशाच्या राजघराण्याने या विजयनगरावर राज्य केले. त्यापैकी संगम राजघराण्यातील देवराय दुसरा यांनी 15व्या शतकात सुरुवातीला लहान स्वरूपात हे मंदिर बांधले होते. आज कित्येक वर्षांनंतरही हजारराम मंदिर हंपीच्या वैभवाची साक्ष देत उभे आहे. राजघराण्यातील लोकांसाठी हे मंदिर असल्यामुळे मंदिराला चारी बाजूनी दुहेरी तटबंदी असून प्रशस्त प्रवेशद्वार आहे. एखाद्या युद्धाच्या विजयाच्या स्मरणात मंदिर, मंडप, गोपूर बांधणे हे विजयनगर साम्राज्याचे एक वैशिष्ट्य होते. कृष्ण मंदिर, विरूपाक्ष मंदिर, विजय विठ्ठल मंदिर असे कितीतरी मंदिर व त्या ठिकाणी मंडप, गोपूर बांधले. त्यापैकीच कृष्णदेवराय याने रायचूर व गुलबर्गाच्या दिग्विजयाच्या स्मरणात 1513मध्ये हजारराम मंदिराचा जीर्णोद्धार व विस्तार केला.
येथे श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण, श्री हनुमान, श्रीकृष्ण, श्री विष्णू, महिषासुरमर्दिनी व कित्येक देवदेवतांच्या दगडावर कोरलेल्या कथा जणू त्या जिवंत होऊन आपल्याशी संवाद साधत असून जणू काही आपण त्या युगातच आहोत असे आपल्याला भासते. मुख्य मंदिराचा सभामंडप अतिशय सुंदर असून मंडपात असलेल्या स्तंभावर सुंदर शिल्पे व कोरीवकाम केलेले आहेत. गाभाऱ्यात असलेल्या पीठावर सध्या कुठलीही देवाची मूर्ती आपल्या नजरेत पडत नाही, परंतु पीठावर सध्या असलेल्या तीन खड्ड्यावरून असा अनुभव लावला जाऊ शकतो की एकेकाळी या ठिकाणी श्रीराम, माता सीता व श्री लक्ष्मण यांच्या मूर्ती होत्या. मंदिराच्या प्रकारात सुंदर द्रविड पद्धतीचे पण मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झालेले शिखर असलेले सुंदर देवीचे मंदिर आहे. मंदिर देखणे असून विविध प्रकारच्या पौराणिक कथेच्या शिल्पाने ते सुंदर सजवलेले आहे. हजारीराम मंदिराच्या भिंतीवर रामायणात घडलेल्या हजारो गोष्टीवर आधारित हजारो कोरीव शिल्पे कोरलेली आहेत. म्हणूनच या मंदिराला हजाराराम मंदिर असे नाव पडले असावे. महानवमी डब्बा हा एक उंच व अवाढव्य चबुतरा किंवा वेदी असून त्यावर चढण्यासाठी राजशाही पायऱ्या आहेत. हंपीमधील हे एक महत्त्वाचे ऐतिहासिक ठिकाण आहे. हे ठिकाण विजयनगर साम्राज्याचे एक महत्त्वाचे अंग होते. येथे महानवमी उत्सव, होळी उत्सव तसेच विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जात असे.
या चबुतऱ्याच्या भिंतीवर शिकारीचे दृश्य, आकर्षित नृत्य सादर करणाऱ्या नर्तिका असे विविध प्रकारचे सुंदर नक्षीकाम व शिल्पे कोरलेले आहेत. परिसरात विविध प्रकारच्या वास्तू आहेत. अति महत्त्वाचे राजकीय गुप्त खलबते करण्यासाठी जमिनी खोदून बांधलेले अंधमार 250 ते 300 फूट लांब व 140 ते 150 फूट रुंद हा खलबतखाना आहे. सुंदर अशी 12 महिने पाणी असणारी पुष्करणी अशा कितीतरी सुंदर वास्तू या ठिकाणी आहेत. कित्येक वर्षे ही पुष्करणी जमिनीत गाडलेली होती. अलीकडेच ह्या पुष्करणीचा शोध लागला आहे. विजयनगर साम्राज्याच्या काळात हंपी येथे बांधलेली ही वास्तू म्हणजेच राण्याचे स्नानगृह, क्वीन्स बाथ हे एक मोठे प्रशस्त आणि सुंदर बांधकाम केलेली वास्तू आहे. या क्वीन बाथमध्ये पूर्वी राजघराण्यातील स्त्रिया स्नान करत असे. याला पूर्वी राणीचे स्नानगृह म्हणून ओळखले जात होते. या स्नानगृहात अनेक महिरप असून बसण्यासाठी बाल्कनी म्हणजेच सज्जा आहे आणि वरील बाजूस सुंदर घुमटी आहेत. हंपीमधील राणीचा महाल किंवा कमल महल या नावाने प्रसिद्ध असलेली उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना असलेल्या या वास्तूची रचना कदाचित कमळाच्या फुलाच्या आकारासारखी भासते, म्हणून कमल महाल या नावाने ओळखली जाते. विजयनगर साम्राज्याच्या काळात राजघराण्यातील महिलांसाठी मनोरंजन व विश्रांतीसाठी हे ठिकाण असावे. हे ठिकाण चारी बाजूनी भक्कम तटबंदीने बंदिस्त आहे.
ही एक शिकवलेल्या व राजघराण्यातील खास हत्तींना बांधण्यासाठी हम्पीमधील गजशाळा आहे. ही गजशाळा विजयनगर साम्राज्याच्या काळात हत्तींसाठी बांधलेली गेली होती, कारण त्या काळी हत्तींना अतिशय महत्त्वाचे स्थान होते. आजही या वास्तूचे अवशेष सुस्थितीत पाहायला मिळतात. 11 दालन असलेली ही गजशाळा असून एक दालनातून दुसऱ्या दालनात जाण्यासाठी आतील बाजूस दरवाजे आहेत. प्रत्येक दालनाच्या वरील बाजूस सुंदर गोल घुमटी आहेत. आज देखील ही इमारत सुस्थितीत आहे. गजशाळेच्या उत्तर बाजूस सुंदर वास्तू असून समोरच हत्तीचे शिल्प ठेवलेले आहे. इमारतीत प्रवेश करताच येथील ठेवण्यात आलेल्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते. आतील चारू बाजूनी वरांडा असून वरांड्यावर सध्या मूर्ती ठेवल्या आहेत. मध्यभागी छत नसलेली जागा आहे. त्या ठिकाणी सुंदर हिरवळ लावण्यात आली आहे. हंपी येथील पुरातन संग्रहालयात विविध पुरातन वास्तू जतन करून ठेवल्या आहेत. त्यात मूर्ती, भांडी, नाणी तसेच जमा केलेले विविध स्मारके व मंदिराचे भाग अशा कितीतरी वास्तू पाहावयास मिळतात. तसेच हे संग्रहालय अभ्यासकांना, पर्यटकांना हम्पीच्या इतिहासाची आणि संस्कृतीची माहिती करून देते. तसेच हे संग्रहालय इतिहास अभ्यासकांसाठी आणि संशोधकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. तसेच हम्पीत कितीतरी मंदिरे आपली शेवटची घटका मोजत आहेत, तर दुसरीकडे विरूपाक्ष मंदिर, हेमकुंड, कडले कालू, शशिका कालू गणपती, कृष्ण मंदिर, हंपी बाजारपेठ, बडवी शिवलिंग, लक्ष्मी नरसिंह, वीरभद्र मंदिर, पाताळेश्वर शिवमंदिर, राजतुला असे कितीतरी ठिकाण येथे आपली वाट बघत आहेत. आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.